उदाहरण आहे, महत्वाचं आहे उदाहरण. तीन पॉईंट चार सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा. त्रिज्या तीन पॉईंट चार सेमी म्हणजे चार सें तीन पॉईंट चार सेंटीमीटर अंतर घ्यायचं आपल्याला चॉकमध्ये, त्यामध्ये कशामध्ये, वर्तुळात पाच पॉईंट सात सेमी लांबीची जीवा एम एन काढा. जीवा जसा मगाशी आपण काढली जीवा, पण ती व्यास होऊन गेली, काऊन का वर्तुळ केंद्रातून गेली, त्रिज्या दुप्पट होती. पण ही जी जीवा आहे ही व्यास नाही तर ही जीवाच आहे, कारण त्रिज्या त्रिज्येच्या दुप्पट नाही आहे, दुपटीपेक्षा कमी आहे. मग काय म्हणते, हा एम एन बिंदू म्हणजे बिंदू यम व बिंदू एन मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. सेम प्रोसेस आहे, कळलं का? आधीच्या आकृतीसारखंच आहे. तर सर्वात पहिले काय करणार आपण, या चॉकमध्ये अंतर घेणार किती, तीन पॉईंट चार सेंटीमीटर. तर वर्तुळ काढण्यासाठी अगोदर आपण एक केंद्रबिंदू घेऊन घेऊ, म्हणजे बिंदू स्थापन करून घ्या आणि त्यानंतर याच्यावर आपण वर्तुळ काढणार. ठीक आहे, या प्रकारे वर्तुळ काढणार. आपले नाव दिले आहे का? नाही, नाव दिलेलं नाही या केंद्रबिंदूचं, त्याला ओ नाव देऊन देऊ. आता हा जो वर्तुळ आहे किती मापाचा आहे, त्रिज्या तीन पॉईंट चार सेंटीमीटर, तर त्रिज्या आपण दाखवून देऊ किती आहे, तीन पॉईंट चार सेमी. ठीक आहे, हे आहे तीन पॉईंट चार सेमी. पुढे काय म्हणते की पाच पॉईंट सात सेमी लांबीची जीवा जीवा एम एन काढा. आता जीवा कशी काढायची, तर स्केलनी मोजून घ्यायचं पाच पॉईंट चार सेंटीमीटर अंतर. ठीक आहे, साधारणतः या भागात येणार. ठीक आहे, तुम्ही इथून मोजा शून्यापासून तिकडे पाच पॉईंट सात पर्यंत, म्हणजे पाचच्या पुढे सात रेषा. हे आहे पाच पॉईंट पाच पॉईंट सात सेमी. ठीक आहे, आता जीवाचं नाव काय आहे, एम एन, म्हणजे हा आहे यम बिंदू आणि हा आहे एन बिंदू. ओके, हे झालं जीवा. आता आपल्याला काय करायचं आहे, या जीवेमधून वर्तुळाला स्पर्शिका काढायची आहे, म्हणजे स्पर्शिका जी ह्या यम बिंदू मधून आणि ह्या एन बिंदू मधून. ठीक आहे, मग काय करायचं आता, याही उदाहरणाला आपला केंद्रबिंदूचा आधार घ्यायचा आहे. मग केंद्रबिंदूचा आधार कसा घेणार, तर हा जो ओ आहे, ओ आणि यम जोडून ना एक जीवा काढणार आपण, जीवा नाही किरण काढणार, किरण किरण काढूया या प्रकारे, थोडं मोठं काढूया. हा, आणि हा कोणता बिंदू आहे, यम बिंदू, आणि इथे एन बिंदू आहे, आणि इथे पण काढूया आपण या प्रकारे.
ठीक आहे, हे झालं किरण. आता तू कोणाचा प्रश्न असेल की हे किरण मोजून काढायचं का? नाही, मोजून काढायचं नाही. फक्त वर्तुळाच्या बाहेर ती जेवढी त्रिज्या आहे त्रिज्येपेक्षा थोडीशी मोठी यायला पाहिजे वर्तुळाच्या बाहेर. ठीक आहे, आता काढायचं आपल्याला. बरं, आता आपण काय करणार, ज्या ज्या प्रोसेस आपण आधीच्या उदाहरणात केल्या आहे त्याच सारख्या करायच्या आहे. चॉक मध्ये जेवढं अंतर आहे ते असेल त्रिज्या एवढं, थोडं अंतर कमी करायचं, कमी करून घेऊ अंतर आणि यम बिंदूवर ठेवून देऊ. यम बिंदू ठेवायचं आणि एक अंदर चाप मारायचा आणि दुसरा बाहेर मारायचा. चाप जास्त घोटायचा नाही, जाडा चाप नाही पाहिजे, पेन्सिलचे टोक अनुकृतीदार बारीक पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर यनवर ठेवायचं, यनवर ठेवून अंदर एक चाप आणि बाहेर चाप. ठीक आहे, आता काय करायचं, चॉक मध्ये अंतर हे काय करायचं, ह्या दोन्ही चापच्या अर्ध्यापेक्षा जास्त, अर्ध्या म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त येणार. ठीक आहे, निम्म्यापेक्षा जास्त. अं, वरती एक चाप मारून घेऊ आणि दुसरा खाली. ठीक आहे, आणि त्यानंतर या साईडला ठेवा इकडे आणि वरती आणि दुसरा खाली. आता हेच प्रोसेस आपण इकडे पण करून टाकू, म्हणजे आपल्याला डायरेक्ट स्पर्शिकाच मिळून जाणार. वरती खाली इथे ठेवा बाहेर, एक वर आणि दुसरा खाली. ठीक आहे, या प्रकारे. आता दोन्ही जे छेदनबिंदू आहे ते घेऊन जोडायचे. हा पहिला जोडून देऊ याला. जोडताना वर्तुळाला स्पर्श झाली पाहिजे. जर पाहिलं नाही, ही सोपी आकृती आहे, फक्त तुम्ही जर एकदा एक दोनदा करून पाहिली ना तर ही खूप सोपी आकृती आहे. तुम्हाला वाटेल की खूप हे प्रकरण सोपं आहे. ओके, याला पण ही एल आणि ही एम, हा एल एम ह्या वर्तुळाच्या स्पर्शिका ज्या बिंदू यम आणि बिंदू एन मधून जाणारे आहे.